होतं. मनाने विचार केला तर असं होतं. ॲफर्मेशन्स, आपण याचा कधीही अनुभव घेतलेला नाहीये. हे सगळं आपण ऐकतोय किंवा हे कोणीतरी आपल्याला ऐकवतंय. आतापर्यंत हे आपल्यासाठी असं होतं. आज सरांनी जे काही इथे प्रयोग केले त्याच्यामुळे आपल्याला त्याचं लाईव्ह एक्झाम्पल बघायला मिळाले. जे काही 2-3 छोटे प्रयोग सरांनी केले त्याच्यामुळे आपल्याला मनाची पॉवर, mindpower काय असतं, ॲफर्मेशन्स काय आहेत हे माहिती पडलं, प्रॅक्टिकली ते बघायला मिळालं. त्याच्यासाठी सर खूप खूप thank you. आणि at this age also I feel की ही जी काही इन्फॉर्मेशन सरांनी शेअर केली ही माझ्यामध्ये पण एक पॉझिटिव्हली बदल घडवून आणू शकते आणि त्याचा उपयोग मी माझ्या फॅमिलीमध्ये नक्की करेन. Lastly, I would like to thank you, our Honorable President, Dr. Sanjay B. Chordia sir, for calling such a nice personality in our college, Dr. Datta Kohinurkar sir. And I hope, जसं मला वाटतंय की सरांनी अजून आपल्याकडे येऊन, सरांनी आपल्याकडे अजून बऱ्याच वेळा येऊन आपल्याला गाईड करावं. जे माझं फिलिंग आहे तेच माझ्या विद्यार्थ्यांचंही फिलिंग आहे.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन,
सो सर, आम्हाला प्रॉमिस करा तुम्ही पुन्हा याल, पुन्हा याल.
मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
With this, I declare this session to be over.